आत्याच्या मुलाला कुणीच मुलगी देत नव्हतं, कुणीच मुलगी देत नव्हतं. आणि तो मुलगा म्हणत होता करन तर हीच मुलगी करन. म्हणून त्यांनी अशा करण्या कौटाल्या करून सनी ना त्या मावशीच्या मुलीला कायमचं गायब करून टाकलं. तर असे लोक जर कधी असतील, असे रिलेटिव्ह जर कधी असतील ना, तर तुम्हाला जर कधी कळालं ना की असे रिलेटिव्ह आहे, तर अशा रिलेटिव्हपासून आहे ना तुम्ही तुमच्या मुलीला वाचवायचा प्रयत्न करा. आणि त्या मुलीची मावशी पण अशी म्हणत होती की ना त्या मुलीच्या आईला की तू जर तुझी मुलगी ना माझ्या भाच्याला देत नसाल तर त्याला दुसरी मुलगी शोधून दे, अशी म्हणत होती. ही बहीण आहे का? तर एकच की असे जे रिलेटिव्ह आहेत, लोक घात नाही करत, आपल्या जवळचेच लोक आपला घात करतात. ज्यांच्यावर आपला प्राणापेक्षा जास्त विश्वास असतात ते आपला विश्वास जिंकून घेतात, आपल्या हालचाल सगळं आहे ना जाणून घेतात. आणि मग आहे ना हे असं आहे ना पोटात चाकू खुपसून सनी आहे ना सारं डेंडाळच बाहेर काढतात. पण यांची सत्य घटना, यांचा प्लॅन, यांचं सगळं सगळं जे काही यांनी प्लॅन रचला सगळा सगळा तो बाहेर आला आणि त्या मावशीला पण कळाला आणि सगळ्यांनाच कळाला. आणि आता तेच लोक खोटं बोलताय आणि काय म्हणताय की ना त्या मुलीनी असं केलं आणि ती मुलगी बोलत होती आणि ना तिच्या आईला माहिती होतं. आता त्या मुलीचं आणि आईचं नाव बदनाम करून काय करणार आहे? आता त्या मुलीचं आणि त्या मुलीच्या आईचं म्हणताय की त्या मुलीच्या आईला आहे ना माहिती होतं. अरे त्या मुलीच्या आईला जर कधी एवढं माहिती असतं आणि ती मुलगी डायरेक्ट लग्नाला नाही म्हणतीये, आणि त्या मुलीला किंवा त्या मुलीच्या आईला जर एवढं सगळ्या गोष्टी माहिती असत्या तर ते त्या मुलीची आई आणि ती मुलगी पण एवढी रडली नसती आणि त्या मुलीची आई पण एवढी ना दारोदार इकडं तिकडं अकोल्यामध्ये ह्या गल्लीतून त्या गल्लीत फिरली नसती, ह्या गल्लीतून त्या गल्लीत एवढ्या अकोल्यामध्ये फिरली नसती, तुमच्या दरवाजामध्ये येऊन सनी ती रडली नसती. पण तुम्ही निर्दयी लोक, तुम्हाला त्या मावशीवर काकावर थोडीसुद्धा दया आली नाही. तुम्ही काय माणसं म्हणाव का?